रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पाणी हा ज्वलंत विषय बनला आहे. अलिबाग तालुक्यातील नागाव, रेवदंडा, अक्षी, वरंडे, बामणगाव इत्यादी एकूण साठ गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तालुक्यातील उमटे धरण हे या गावांना पाणी पुरवठा करत असतं. धरणामध्ये मुबलक पाणी पुरवठा नसल्यामुळे हा प्रश्न उपस्थित झाला आहे. पावसाळ्याच्या अगोदर धरणांचा साफसफाई करून गाळ काढण्याची जबाबदारी प्रशासनाची असते, परंतु कित्येक वर्ष याकडे जाणीवपूर्वक प्रशासन दुर्लक्ष करताय का, असा प्रश्न नागरिकांकडून होतो आहे. या समस्येमुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मोठा विषय बनला आहे. प्रशासन नागरिकांकडून पाण्याचा कर घेत असतं, त्या बदल्यात प्रशासनानं पाणी पुरवठा करायचा असतो. धरणामध्ये पाणी पुरवठा उपलब्ध नसल्यास किंवा अशा काही परिस्थिती उपलब्ध झाल्यास प्रशासनाच्या माध्यमातून टँकरच्या माध्यमातून पाण्याची गरज पूर्ण करणं ही एक प्रशासनाची जबाबदारी असते. परंतु प्रशासन याकडे सुद्धा दुर्लक्ष करून कोणत्याही प्रकारे कृती करताना दिसत नाहीये, असं चित्र समोर आलंय. या समस्यांवर संतप्त होऊन साठ गावांतील तरुण एकत्र येत नागाव ग्रामपंचायतीचे सरपंच हर्षदा मयेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडत आहेत. लवकरच शासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन उमटे धरणातील गाळ साफ करावा, पाणी पुरवठा न होणाऱ्या गावांना टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा अथवा पाणीपट्टी सरसकट माफ करावी, अन्यथा आंदोलन करू, असा आक्रमक पवित्रा सरपंच हर्षदा मयेकर यांनी घेतला आहे.
आमची सगळ्यांची मिळून मागणी एवढीच आहे की आम्हाला शुद्ध पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि त्यासाठी हे हे आमचं प्रथमतः मागणं आहे. आणि त्याच्या अगेन्स्ट आम्ही उठाव याच्यासाठी केला आहे की एवढ्या वर्ष आपण आज पाणीपट्टी भरतोय, तर त्याच्या अगेन्स्ट आम्ही शुद्ध पाणी मागतोय. जर जर आम्हाला पाणीच मिळत नाहीये आता, तर आम्हाला आमची आमची ही जी पाणीपट्टी आहे ती आम्हाला माफ करून मिळावी, ही आमची मागणी आहे. आणि शुद्ध पाणी, पाण्याचा गाळ काढणं म्हणजे धरणाचा गाळ काढणं, शुद्ध पाणी मिळणं ही म्हणजे हे मला वाटतं प्रत्येक सरकारचं एक प्राथमिक जबाबदारी असली पाहिजे. तर त्या दृष्टीने आमचा उठाव चालू आहे. आम्ही सगळे तरुण एकत्र आलो आहोत, साठ गावांचे तरुण आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि यासाठी आम्ही उठाव करीत आहोत.
जर सरकारने या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं नाही तर आपली भूमिका काय असेल?
आमची भूमिका एवढीच असेल की जर तुम्ही आमच्याकडे लक्ष देणार नसाल तर लहान मूल जसं ओरडल्याशिवाय त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही, त्या उक्तीप्रमाणेच आम्हाला आंदोलन किंवा उपोषण याचा मार्ग अवलंबावा लागेल. आणि आम्ही या बाबतीत एकदम शुअर आहोत. इकडल्या या सर्व गावांच्या महिला वर्ग प्रामुख्याने प्रचंड चिडलेला आहे, कारण आमचं आम्ही आम्ही आमचे आई वडील किंवा आमच्या गावातल्या ज्या महिला वर्ग डोक्यावर हंडा घेऊन दूर दूरवर पाणी आणायला जातात, तर आम्हाला प्रामुख्याने आमच्या आया बहिणींच्या डोक्यावरील हंडा उतरवायचा आहे.